Maharashtra maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
karjat येथे दहिवली यात्रेला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद,२५० वर्षांच्या परंपरेला उजाळा. उद्योजक अयूब मोहम्मद शेख यांची भव्य यात्रा, आकाश पाळणे, ब्रेकडान्स आणि स्वादिष्ट खाद्यपदार्थांची मेजवानी. karjat येथील दहिवली यात्रेला यंदाही भाविकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला आहे. 250 वर्षांच्या गौरवशाली परंपरेला साजेशा पद्धतीनं विठ्ठल रुक्मिणी मंदिराच्या यात्रेचा शुभारंभ झाला. दूरदूरच्या कानाकोपऱ्यातून आलेले भाविक मंदिरात विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन आपले मनोभावे मनोगत व्यक्त करत होते. मंदिरात भक्तिरसात न्हालेले भजन, आरती आणि महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी भाविकांची गर्दी वाढत आहे.
मी मुकुंद महादेव पिंपुटकर. हे जे विठ्ठल मंदिर आहे, मी या दहिवली गावचा सुभेदार आहे. सुभेदार पदातला पेशव्यांनी सुभेदार पदवी आम्हाला दिलेली आहे. ते सातवा पुरुष होता त्यांनी हे पुढे मागचा जो सातवा पुरुष होता त्यांनी हे मंदिर बांधलेलं आहे. हे सुभेदार दहिवली हे गाव सुद्धा त्यांचं आहे. त्यांनी आम्हाला हे केले आणि मी त्यातला त्या वंशातला सातवा पुरुष आहे. हे मंदिर जे आहे ते 1785 मध्ये बांधले गेलेलं आहे आणि अजून व्यवस्थित आहे. आणि
किती वर्ष आली तरी पण या मंदिराला?
तेच सांगतो ना, जवळजवळ 250 वर्ष झालेली आहे. आणि 250 वर्षाचं माझं चौफेरी सुभेदार पद दिल्यानंतर चौफेरी 4 वाडे होते इथे पिंपुटकरांना दिलेले, त्यातले 3 भस्मसात झाले, एक राहिलाय. 1-4 मधला 1-4 अजून शिल्लक आहे वाडा.
ही यात्रा कधीपासून भरते?
यात्रा साधारणतः माझ्या काही कल्पना नाही आहे, पण 100 वर्ष तर नक्कीच झालेली असते. त्याच्या आधीपासूनच भरत असेल ती.
म्हणजे या मंदिराची स्थापना झाल्यापासून यात्रा
यात्रा भरते, त्या यात्रा भरते त्या मंदिरापासून स्थापना.
आणि भाविक भक्त या मंदिरात भेटीस येतात.
येतात. आजूबाजूचे सगळे खेडेगावातले लोक इकडे मंदिरात येत असतात नेहमी. हे जे मंदिर आहे याची 1909 मध्ये माझ्या आजोबा त्यांनी सगळ्या ब्राह्मणांना एकत्र बनवून ट्रस्ट तयार करून त्यांच्या ताब्यात हे मंदिर त्यांच्या ताब्यात दिलं. त्यांनी जमिनी जुमले सहित विठ्ठल मंदिर त्यांच्या ताब्यात दिलेलं आहे. हे मंदिर आता ह्याच्या राहिलं आणि फक्त मानपान फक्त आम्हाला हे लोक आमचे पुरव करतात आमचे मानपान, असं हे मंदिराचं हे आहे. आता हे मंदिर संस्थेच्या ताब्यात आहे. ब्राह्मण लोकांना एकत्र बनवून आणल्यानंतर संस्थेच्या ताब्यात मंदिर आहे.
या यात्रेचे खास आकर्षण म्हणजे विठ्ठलवाडीचे रहिवासी आणि उद्योजक अयूब मोहम्मद शेख यांनी उभारलेले विविध मनोरंजनाची साधनं. गेल्या 25 वर्षापासून ते या यात्रेचा मुख्य केंद्रबिंदू ठरत आहेत. यावर्षी यात्रेत आकाश पाळणे, मोठी होडी, ब्रेकडान्स, टोरा टोरा, सेलांबो आणि ड्रॅगन ट्रेनसारखी रोमहर्षक खेळणी भाविकांना आकर्षित करत आहेत. लहान मुलांसाठी पाळणी आणि इतर लहान खेळण्यांनी यात्रा रंगतदार झाली आहे. याशिवाय यात्रेत खाद्यपदार्थ आणि मिठाईचे विविध प्रकार, कपडे, ज्वेलरी यासारख्या वस्तूंची दुकाने गर्दी खेचत आहेत. 26 नोव्हेंबर ते 8 डिसेंबरपर्यंत चालणाऱ्या या यात्रेने नागरिकांचे मन जिंकले असून दरवर्षीप्रमाणे यावर्षीही भाविक भक्तांसाठी ही यात्रा एक अविस्मरणीय अनुभव ठरत आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, karjat.
मेरा नाम अय्यूब शेख, मी राहणार विठ्ठलवाडी. दरवर्षी कर्जत जत्रा लावतो, 20-25 वर्ष झालं. खालापूर पनवेलचे लोक इथे येते, सगळे 7-10 गावची पब्लिक येते इथे. ते इथे सगळे लहान पोरे, मोठे, लेडीज, जेंट्स सगळे येते इथे, जत्रेचे लाभ घेते. ते सगळ्यांनी जत्रेचे लाभ उठावे. आता 10 दिवसची यात्रा होती, आता सुरुवात झाली 26 नोव्हेंबर आणि एंड आहे हे 8 डिसेंबर, हे 8 डिसेंबर.
इथे काय काय म्हणजे यात्रेमध्ये तुम्ही?
इथे यात्रेमध्ये आकाश पालना, हे सेलंबो, ब्रेकडान्स पालना, ड्रॅगन ट्रेन, टोरा टोरा आणि हे लहान पोराच्या पालना, पाणीच्या बोट, मिक्की माऊस आणि दुकाने, हे मंचुरियन खायचे सामान, हे आईस्क्रीम.
लहान पोरांसाठी सायकल, पाणीचा बोट.
जत्रेमध्ये हे सगळे हे आम्ही दरवर्षी लावतो. 25 वर्ष झालं मला इथे. तुम्ही पण या, सगळे जत्रेचे लाभ उठावे. 8 तारीखला लास्ट आहे, 26 तारीखला चालू आहे आपली जत्रा, दहिवलीची यात्रा कर्जत.
मैं शादाब नजे, दामद गांव से रहने वाला. हमारे अयूब भाई इधर कर्जत में जतरा भरते हैं काफी, कितने साल से?
25 साल.
25 साल से जतरा भरते हैं दहीवली कर्जत. काफी लोगों ने कोशिश की है यहाँ पे भी अयूब भाई के लिए, मगर काम बना नहीं लोगों के लिए. मगर ये आदमी की जबान, आदमी की नीयत बहुत सफा है. आदमी देखता नहीं आगे पीछे, मगर कुछ भी है, मगर पब्लिक के Raigad तालुक, कर्जत तालुके में इतना बड़ा उत्सव भरता है अयूब भाई के जो भी ये फेस्टिवल लगता है, इधर का जतरा जो लगता है 26 तारीख से, 26 नवंबर से 8 दिसंबर, 8 दिसंबर तक ये यात्रा है. और बाकी स्टॉल लगे इधर मिठाई बिठाई के वगैरह दुकान है, छोटे बच्चे लोग का भी खेल है, बाकी आकाशी पालना लगा है. और अयूब भाई का तरक्की पे तरक्की दे अल्लाह पाक, बस.
Maharashtra Majhaला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.